रुबाब उद्योग समूहाचा संस्थापक Sunny jadhav इंस्टाग्रामवर फेमस रील स्टार म्हणून त्याला ओळखलं जातं. तर हाच Sunny jadhav सध्या फरार आहे. तर का नेमकं प्रकरण काय आपण पाहूयात. त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. Sunny jadhav याच्यावर 376 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण संपूर्ण प्रकरण पाहणारच आहोत. Sunny jadhav याची इंस्टाग्रामवर एका महिलेसोबत ओळख झाली. त्यानंतर त्या दोघात मैत्री देखील झाली. त्यानंतर Sunny jadhav हा व्यवसायाच्या माध्यमातून पुण्याला त्या महिलेला भेटण्याकरिता वारंवार जात होता. त्याच दरम्यान त्याने माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे असं बोलत होता. त्यावर महिलेने त्याला नकार दिला. त्यानंतर त्या दोघांचं बोलणं पूर्णपणे बंद झालं. काही दिवसानंतर Sunny jadhavने त्या महिलेला एका हॉटेलवरती भेटण्याकरिता बोलवलं आणि तिची संमती नसताना तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध ठेवले आणि अश्लील फोटो त्याच्या फोनमध्ये काढून घेतले. यावर पीडित महिलेच्या फिर्यादीवरून Sunny jadhav याच्यावर 376 कलम गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर पोलीस Sunny jadhav याचा शोध घेत आहेत.